ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी साधना शिंदे. ह्या सगळ्या आमच्या समाजवादी आंदोलनाचे 90 वर्ष पूर्ण झाले. ह्या कार्यक्रमाची मी पण एक नियोजक म्हणून आहे इथे आणि ह्याचा आमचा हे भारतभर लोक इथे येत आहेत आणि समाजवादी विचारांच्या प्रामुख्याने जी काही आत्ता राजकीय परिस्थिती आहे आणि त्याला उत्तर हे समाजवादच आहे आणि समाजवाद हे राजकारणामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये देखील सर्वांना एकत्र घेऊन जाणारा हा विचार आहे आणि हा विचार सर्व सामान्य लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि नुसता हा विचार नाही तर हा विचार एक चळवळ म्हणूनही पुढे अजून आली पाहिजे. कारण मागचा इतिहास जेव्हा पाहतो त्यावेळेला हे समाजवाद विचारांचं खूप मोठं काम इथे महाराष्ट्रात आहे, भारतभर आहे. जसं महाराष्ट्रामध्ये SM अण्णा असतील, नानासाहेब गोरे असतील, तसं भारताच्या ह्याच्यावर लोहिया आहेत, जयप्रकाश नारायण आहेत, दंडवते साहेब आहेत. ह्या सगळ्यांनी राजकारणात देखील समाजवाद विचार घेऊनच तिथे राजकारण केलं आहे. पण आता जे भाजप सरकार केंद्रातलं असेल किंवा महाराष्ट्रातलं असेल, जो जातीवाद आणतात आणि इथल्या प्रामुख्याने कष्टकरी वर्गाला आणि बहुजन वर्गाला जो दाबण्याचा प्रयत्न करतात, ह्याला उत्तर कुठेतरी पुन्हा आम्ही समाजवादी एकत्र येऊन एकजुटीने आम्ही ह्याला उत्तर देणार आहोत. आणि मग ते राजकीय असो, सामाजिक असो, ह्या सगळ्या पातळीवर आम्ही समाजवादी लोक एकत्र येऊन ह्या लोकांना आम्ही उत्तर देणार आहोत. आणि आम्हाला असं वाटतं की भारतात तर सोडा, पण जगाच्या देखील पातळीवर जे काही दहशतवाद चाललाय त्या दहशतवादाला उत्तर हे समाजवादच आहे. हा आमचा विश्वास आहे, ही आमची आशा आहे आणि ती घेऊनच आता आम्ही पुढे जाणार. आणि साहजिकच आहे, आज आमची मोठ्या संख्येने भारतभर लोकं आलेली आहेत आणि त्यांनी देखील ह्या पद्धतीची मांडणी केलेली आहे आणि आमच्याबरोबर लोकं येत आहेत. आणि आमच्या तर इथे आम्ही सगळे जे आहोत ते सगळे अभ्यासू लोकं इथे आहेतच. बस एवढं बोल.
नमस्कार, माझं नाव देवा भालेराव. मी राष्ट्र सेवा दलाचा पुरंदरमध्ये सैनिक म्हणून काम करतो. पुरंदर तालुक्यामध्ये अध्यक्ष म्हणून काम करतो, तालुकाध्यक्ष म्हणून. येस. गेल्या 15 ऑगस्टला म्हणजे आपले मनोहर कुलकर्णी जे आहेत त्यांच्याकडून काही त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी अशा सूचना आल्या होत्या की दिल्लीच्या लाल किल्ल्यावर जो काही ध्वज आहे आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा, तो बदलून त्या ठिकाणी भगवा ध्वज लावण्यात यावा आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. या पार्श्वभूमीवर आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये जे काही एकंदरीत त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी उभं करण्यात आलं, ज्याच्यामध्ये तिरंगा हटाव आणि भगवा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर लावला जावा या संदर्भातलं त्यांनी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि फक्त रॅलीचं आयोजन नाही केलं तर त्याचबरोबर जे काही तिरंग्याच्या समर्थनार्थ उभे राहणारे लोक असतील किंवा समाजवादी लोक असतील, आपले सेवादलाचे कार्यकर्ते असतील, यांना हिनवणं किंवा तुम्ही तिरंग्याची रॅली काढू शकताय तर आम्ही भगव्याची रॅली काढू प्रकारच्या गोष्टी त्यांच्याकडनं झाल्या. या पार्श्वभूमीवर 15 ऑगस्टला सगळेजण आपापल्या गावामध्ये, आपापल्या भागामध्ये 15 ऑगस्टचे जे काही ध्वजवंदन आहे ते करण्याकरता बिझी असताना त्यांनी ही रॅली काढली. ही माझ्या निदर्शनास आल्यानंतर त्यानंतर मी ठरवलं की आपण गप्प बसून चालणार नाही. आपल्या डोळ्यासमोर एक असा समुदाय, असा जमाव एकत्रित हातामध्ये भगवे घेऊन जाणार आहे, ज्याचा एकंदरीत मोटो असा असणार आहे की बाबा दिल्लीवर भगवा ध्वज लावला गेला पाहिजे, तिरंगा हटला पाहिजे. तर त्यावेळी जो माझ्याकडे तिरंगा होता तो मी तिरंगा घेतला आणि त्यांच्या समोर जाऊन उभा राहिलो. जवळपास काही तास म्हणजे अगदी 3-4 तास सलग उभं राहिल्यानंतर ती रॅली त्या ठिकाणी कॅन्सल करण्यात आली. आणि हे यश म्हणावं लागेल आपल्या समाजवादी चळवळीचं किंवा राष्ट्रीय सेवा दलाचं. खरं म्हणजे त्या दरम्यान त्यांनी माझ्यापर्यंत येऊन एक प्रकारे त्यांनी मला धमकवण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला किंवा अगदी तुला मारून टाकू, कोथळा बाहेर काढू, इथपर्यंत त्यांच्याकडनं गोष्टी घडल्या. परंतु ह्या धमक्या येऊनसुद्धा कुठंतरी जर त्या धमक्यांना घाबरून थांबलो तर एक त्यांच्याकडे एक समज निर्माण होईल की बाबा जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजवादी विचारांची जी लोकं आहेत त्यांना आपण धमकवलं की ते घाबरत आहेत. त्यामुळं एक दाखवून देण्याचा एक प्रयत्न माझा त्या ठिकाणी झाला की आमचा सामाजिक काम करणारा एक कार्यकर्तासुद्धा ज्यावेळेस एक मोठा जमाव कुठंतरी देशविरोधी कारवाया करतो, तिरंग्याच्या विरोधात कारवाया करतो, बोलतो, जमाव रॅली काढतो, अशावेळी एकटा कार्यकर्तासुद्धा तुमच्या 100 कार्यकर्त्यांना पुरून उरू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्याला गांधीगिरी म्हणतो आपण, ज्याला सत्याग्रह म्हणतो, माझी सत्याग्रहाची भूमिका आहे, मी तुमच्यासमोर ठामपणे शांतपणे उभा राहणार आहे, तुम्ही मला इथून हलवून दाखवा. कारण 15 ऑगस्ट दिवशी तुम्ही जर मला तिरंगा घेऊन आमच्या पुढं का थांबतो असं जर म्हणत असाल तर हे कुठंतरी ज्याला आपण म्हणतो की आम्ही स्वतंत्र भारतामध्ये राहतोय का, हा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर मी आवर्जून त्या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांचं देखील याच्यामध्ये चांगलं सहकार्य मिळालं असं म्हणावं लागेल. आमचे सासवडचे PI असतील किंवा एकंदरीत तिथले कॉन्स्टेबल असतील, सगळ्यांनी मिळून त्या माझ्या एकट्याच्या सत्याग्रहामध्ये जवळपास 4 तास माझी निगराणी करण्यामध्ये साठी 2 कॉन्स्टेबल दिले, त्यानंतर PI साहेब आले. तर या सगळ्यांच्या सहकार्यातून हे आंदोलन पार पडलं. असं म्हणता येईल की याच्या पाठीमागं जे 3 वर्षापासून मी सेवा दलाचं काम करतो, आमचे बाळासाहेब गायकवाड असतील, ऋषीदादा असेल, ऋषिकेश जगताप, हे पुरंदर तालुक्याचं सेवा दलाचं एक फार मोठं त्यांनी जे काही काम आतापर्यंत केले त्याचाच एक वाटा म्हणता येईल किंवा त्यांच्याकडनंच मिळालेली शिकवण म्हणता येईल. त्यामधून आमच्यासारखे कार्यकर्ते तयार झाले. आणि मला वैयक्तिक असं वाटलं की बाबा ह्याच्यानंतर जर मी तिथं नाही थांबू शकलो तर मग मला कार्यकर्ता म्हणून घेणं त्यात काही अर्थ उरत नाही. तर कुठंतरी मला असं वाटतं की आज ह्या समाजवादी एकजुटता संमेलनाच्या निमित्तानं ही गोष्ट आपल्यासमोर मांडली जावी, कारण हा कार्यक्रम 19, 20, 21 दरम्यान होतोय आणि इथून सुद्धा तेच विचार आमच्यामध्ये पेरले जात आहेत. त्याच विचारांची आम्ही एकंदरीत जी काही ठेवण आहे ती सोबत घेऊन इथं जाणार आहोत आणि भविष्यात सुद्धा याच प्रकारचं काम आम्ही करणार आहोत. मला पाकिरे सर बोलले होते की आता एकंदरीत जे काय आपल्या संमेलनाचं काम आहे 90+ आपण वर्ष पूर्ण केलेत, पण 100रावं जे वर्ष असेल त्यामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा एक वाटा असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मी इथं ठामपणे सांगू इच्छितो आपल्या सगळ्या सिनियर कार्यकर्त्यांच्या पुढं की जे काही 100रावं आपलं संमेलन असेल त्यामध्ये अग्रेसर किंवा पुढं येऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये माझा वैयक्तिक समावेश असेल. इथं मेधाताई आहेत. एकंदरीत मी मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो. Thank you.